नमस्कार मित्रांनो, माझे नाव अमोल आहे आणि सध्या मी एक पंचवीस वर्षांचा मुलगा आहे. मी गेल्या बारा वर्षांपासून माझ्या मामाकडे पुण्यातच राहत आहे आणि माझा लहान भाऊ मंगेश तोही माझ्या मावशीकडे मुंबईमध्येच राहत आहे. खरं तर मला आणि मंगेशला गावाकडे जाण्याची आणि तिकडेच राहण्याची खूप इच्छा आहे, पण आमच्या लहानपणी आमच्यासोबत अशी एक घटना घडली होती ज्यामुळे आम्हा दोघा भावांनाही गाव सोडून इकडे शहरामध्ये राहावे लागत आहे. आणि आज मी तुम्हाला त्याच भयानक घटनेबद्दल सांगणार आहे ज्यामुळे आमचे संपूर्ण आयुष्यच बदलून गेले आहे. मित्रांनो, जवळपास पंधरा वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार दहामध्ये, त्यावेळी मी फक्त दहा वर्षांचा होतो. माझ्या घरामध्ये माझे आई-बाबा, लहान भाऊ मंगेश आणि आजी रखमाबाई असे आमचा पाच लोकांचा परिवार होता. गावाकडे आमची थोडीफार शेती होती आणि त्यातच आई-बाबा शेती करत असत. माझ्या वडिलांना एक पाय नसल्यामुळे त्यांना जास्त कामे करता येत नव्हती, पण आईने या गोष्टीची जाणीव बाबांना कधीही होऊ दिली नाही. ती नेहमीच बाबांना शेतीतल्या आणि घरातल्या प्रत्येक कामात मदत करत असत. त्यामुळे आईला घरात जास्त लक्ष देता येत नव्हते आणि घरामध्ये काय हवे नको ते सर्व माझी आजीच पाहत होती. त्यावेळेस मी तर दिवसभर शाळेत असत आणि माझा लहान भाऊ मंगेश तो आजीसोबतच दिवसभर घरातच असत. आता ज्या दिवशी या घटनेची सुरुवात झाली त्या दिवशी रविवारचा दिवस होता. माझे बाबा भाजीपाला आणण्यासाठी दुसऱ्या गावात गेले होते आणि जवळपास दुपारचे तीन वाजत आले होते, तरी बाबा अजून घरी आले नव्हते. त्या दिवशी आई पण घरीच होती. आईने धान्य पाकडून ठेवले होते आणि बाबा आल्यावरती त्यांना ते धान्य दळण्यासाठी पाठवणार होते, पण बाबा अजून आलेच नव्हते. तेव्हा मीच आईला म्हणालो, आई, मी जाऊ का ग धान्य दळायला? मी आई बाबांना घरच्या कामात नेहमीच मदत करत असायचो आणि बऱ्याच वेळा धान्य दळण्यासाठीही मी गेलो होतो. त्यामुळे आईने मला काही पैसे देऊन धान्य दळण्यासाठी पाठवले. पण जेव्हा मी घरातून निघतच होतो तेव्हा माझा लहान भाऊ मंगेश तो माझ्यासोबत धान्य दळण्यासाठी येण्याचा हट्ट करू लागला.
पण आईने तू जायचे नाही म्हणून त्याला सक्त बजावले, कारण पिठाची गिरण हे दुसऱ्या गावात होती आणि तिथे जाण्यासाठी कमीत कमी एक तास लागणार होता, कारण त्यावेळेस आमच्याकडेही कोणती गाडी नव्हती. आणि आता संध्याकाळचे चार वाजत आले होते, म्हणजे परत येताना अंधार पडणारच होता. पण मंगेश काही केल्या ऐकतच नव्हता. मग आईने नाईलाजाने त्याचे कपडे बदलले आणि माझ्यासोबत त्याला धान्य दळण्यासाठी पाठवले. आणि जात असताना आईने मला सांगितले की अमोल, मंगेशचा हात पकडून ठेव आणि लक्षात ठेव, अंधार पडण्याच्या आतच परत ये. मी पण आईला हो म्हणालो आणि एका खांद्यावर दळणाचे पोते घेतले आणि दुसऱ्या हाताने मंगेशचा हात पकडला आणि आम्ही त्या गावाच्या दिशेने चालू लागलो जिथे धान्य दळण्याची गिरण होती. आता आम्ही दोघे चालत चालत गावाच्या बाहेर आलो होतो आणि गावाच्या बाहेरचा रस्ता एकदम सुमसाम होता. त्या रस्त्यातून जाताना आजूबाजूला थोडीफार झाडी होती आणि थोडे पुढे गेल्यावर त्या झाडांच्या मध्ये एक तलाव होता. त्या तलावावरती एक लाकडी पूल बनलेला होता आणि आम्हाला आता त्या पुलावरून पलीकडे जायचे होते. पण जसे आम्ही त्या पुलावरती पोचलो तशी मला खूप भीती वाटू लागली. माझे हृदय जोरजोरात धडधडू लागले, कारण त्या पुलाच्या डावीकडे एक तळ होता आणि त्या तळाची एक कथा होती आणि ती कथा खूपच भयानक आणि भीतीदायक होती, जी मला तर माहीत होती पण मंगेशला माहीत नव्हती आणि त्याला समजतही नव्हती. आणि ती कथा अशी होती की काही वर्षांपूर्वी इथे एक नवरा बायको राहत होते. त्यांच्याकडे एक नंदी बैल होता. ते दोघेही आपल्या नंदी बैलाला घेऊन गावोगाव फिरून पैसे मागून आपला संसार चालवत होते. आणि ते दोघे या तलावाच्या ठिकाणी राहत असल्यामुळे लोक त्याला तळ म्हणून ओळखू लागले होते. त्या दोघांचा संसार खूप छान चालला होता. पण अचानक त्या जोडप्यातील नवऱ्याला कसला तरी आजार झाला. त्याला स्वतःच्या पायावरतीही उभे राहता येत नव्हते. पण अशा परिस्थितीतही पुतळाबाई, जे त्याच्या बायकोचे नाव होते, ती खंबीरपणे उभी होती. ती एकटीच नंदी बैलाला घेऊन गावोगावी जात होती. थोडेफार पैसे कमवून आपला संसार चालवण्याचा प्रयत्न करत होती. पण काहीच दिवसात तिचा नवराही वारला आणि ती एकटीच पडली.
आता एवढे सगळे होऊन सुद्धा पुतळाबाई हिंमत हारली नव्हती. तिने तिचे काम चालूच ठेवले, पण तिच्या नशिबात देवाने भलतेच काहीतरी मांडून ठेवले होते. पुतळाबाईला एकटे पाहून गावातल्या काही लोकांची वाईट नजर तिच्यावरती पडली. लोक तिला येता जाता अडवू लागले. तिला नाही नाही त्या गोष्टीची मागणी करू लागले. आणि एके दिवशी ते घडले ज्याची भीती होती. तळाच्या मागच्या बाजूला एका पिंपळाच्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत पुतळाबाई लोकांना दिसली आणि तिथे शेजारी तिचा नंदीबैलही मेलेल्या अवस्थेत होता. कोणी म्हणत होते की पुतळाबाईचे कोणाशी तरी संबंध होते आणि त्यानेच तिला फाशी देऊन मारून टाकले, तर कोणी म्हणत होते की लोकांच्या जाचाला कंटाळून तिने आत्महत्या केली असावी. पण खरे काय आहे हे कधीच कोणाला कळाले नाही. आणि हे सर्व मला माहीत असल्यामुळे मला त्या जागेची आणि त्या पिंपळाच्या झाडाची भीती वाटत होती. मी मंगेशचा हात घट्ट पकडला आणि पटापट पाऊल टाकत पुढे चालू लागलो. थोड्याच वेळात आम्ही पिठाच्या गिरणीवरती पोहोचलो. तेव्हा संध्याकाळचे पाच वाजले होते. मी गिरणीवाल्या दादाला धान्य दिले, पण आमच्या आधी बऱ्याच लोकांचे धान्य दळण्याचे बाकी होते. त्यामुळे आम्हाला अजून वीस मिनिट लागणार होते. मी आणि मंगेश एका बाजूला बसलो आणि तेवढ्यात जे नाही व्हायला पाहिजे होते तेच झाले. अचानक गिरणीतील लाईट गेली आणि लाईट परत कधी येणार हे कोणालाही सांगता येत नव्हते. पण आमच्याकडे थांबण्याशिवाय दुसरा काही पर्यायच नव्हता. आणि आम्ही बराच वेळ वाट पाहिल्यावरती संध्याकाळच्या सहा वाजता लाईट परत आली. म्हणजे आम्हाला अजून वीस मिनिट लागणार होते आणि आमचे धान्य दळून होईपर्यंत किमान साडेसहा वाजणार होते. आणि आमचे धान्य दळून होईपर्यंत आम्हाला साडेसहा वाजले. बाहेर खूप अंधार पडला होता, कारण ते थंडीचे दिवस होते आणि थंडीच्या दिवसांमध्ये अंधार लवकरच पडत असतो. मी गिरणीवाल्या दादाला विनंती केली आणि त्याच्याकडून एक टॉर्च घेतली, जेणेकरून मला जाताना रस्त्यात मदत होईल. आता डाव्या खांद्यावरती दळणाचे पोते आणि उजव्या हातात टॉर्च घेऊन मी पुढे चालू लागलो आणि माझ्या मागे मंगेश इकडे तिकडे पाहत चालू लागला.
मंगेश माझ्या काही पावलेच मागे चालत होता आणि आता आम्ही चालत खूप पुढे आलो होतो. आणि आता आम्ही पुन्हा त्या सुमसाम रस्त्यावरती चाललो होतो, जिथे तो तलाव, ते तळ आणि पिंपळाचे झाड होते. मी जसजसा त्या तलावापाशी पोहोचलो तसा मला खूपच भीती वाटू लागली. माझे हृदय पुन्हा जोरजोरात धडकू लागले. माझी नजर सारखी त्या पुतळाबाईच्या पडक्या घरापाशी आणि त्या पिंपळाच्या झाडावरती जात होती. रात्रीच्या त्या अंधारात ते पिंपळाचे झाड आणि ते पडके घर खूपच भयानक दिसत होते. आणि मला सारखे असे वाटत होते की कोणीतरी मला लपून पाहत आहे. आणि म्हणून मी पटापट चालू लागलो. पण पटापट चालत असताना मी हे विसरलो होतो की माझ्या पाठीमागे मंगेशही चालत आहे. मला कसेही करून त्या ठिकाणावरून लवकरात लवकर मला कसेही करून त्या ठिकाणावरून लवकरात लवकर निघायचे होते. म्हणून मी झपझप पाय उचलले आणि पुढे चालू लागलो. पण मी पटपट चालत असताना मंगेश मात्र मागेच राहिला आणि तो त्या तलावापाशीच थांबला. तिथून पटकन निघण्याच्या नादात माझ्याकडून एक मोठी चूक झाली आणि ती चूक माझ्या आयुष्यातील खूपच मोठी चूक ठरली होती. मी पटापट चालण्याच्या नादात माझ्या डोक्यातून मंगेशचा विचारच निघून गेला आणि मी पुढे चालून आलो आणि मी पटापट पुढे चालत आलो. मात्र मंगेश तिथेच त्या सुमसाम तलावापाशीच राहिला. मला पटापट पुढे जाताना पाहून तो खूपच घाबरला होता. त्यामुळे तो तिथेच थांबून मला जोरजोरात आवाज देऊ लागला. पण मंगेशचा आवाज माझ्या कानापर्यंत पोहोचलाच नाही. तेवढ्यात मंगेशला पाठीमागून एक आवाज आला, मंगेश, मंगेश इकडे ये. मंगेश इकडे तिकडे पाहू लागला, पण त्याला तिथे कोणीच दिसले नाही. मंगेश पुन्हा हळूहळू पुढे चालू लागला. तेव्हा पुन्हा त्याला आवाज आला आणि यावेळी तो आवाज माझ्या आईच्या आवाजामध्येच होता. त्यामुळे मंगेशने मागे वळून पाहिले आणि मंगेशला एक काळी सावली दिसली. मंगेशला वाटले की आईच त्याच्यापाशी आली आहे. मंगेश पळत एकदम त्या सावलीपाशी पोहोचला. पण जसा तो त्या सावलीपाशी पोहोचला तेव्हा त्याला समजले की ही सावली त्याच्या आईची नव्हती. मंगेश हळूहळू मागे सरकू लागला. तेव्हा एकदम घंटीचा आवाज येऊ लागला आणि आणखीन एक सावली तिथे पळत आली आणि ती सावली एका बैलासारखी होती.
तिकडे मी गावात पोहोचलो होतो आणि मंगेशला पाहण्यासाठी मी मागे वळून पाहिले. मला वाटत होते की तो माझ्या मागेच येत आहे, पण मंगेश माझ्या मागेच नव्हता. मी दळणाचे पोते तिथेच टाकले आणि पुन्हा मागे पळत गेलो, पण मंगेश मला कुठेच दिसत नव्हता. माझ्या मनात नको नको ते विचार येऊ लागले. मी पळत त्या तलावापाशी पोहोचलो आणि मंगेशला आवाज देऊ लागलो, पण मंगेश मला कुठेच दिसत नव्हता. इतक्यात माझी नजर त्या पिंपळाच्या झाडापाशी गेली आणि समोरचे दृश्य पाहून मी हादरलोच होतो, कारण त्या झाडाच्या पायथ्याशी मंगेश बेशुद्ध अवस्थेत पडला होता. खरं तर मला त्या झाडापाशी जाण्याची खूपच भीती वाटत होती, पण मंगेशला असं एकटं सोडून मी जाणार तरी कसा, म्हणून मी घाबरतच त्या झाडापाशी गेलो. बेशुद्ध पडलेल्या मंगेशला मी जोरजोरात आवाज देऊ लागलो, पण मंगेश काही केल्या उठतच नव्हता. मी तलावातले थोडे पाणी आणून त्याच्या तोंडावरती शिंपडले. तेव्हा कुठे मंगेशला थोडीशी जाग आली आणि तो त्या बेशुद्ध अवस्थेतही मलाच आवाज देत होता, दादा, दादा थांबणार रे, मी मागेच राहिलोय दादा, मला खूप भीती वाटत आहे दादा. मी मंगेशला उचलले आणि कसाबसा खांद्यावरती घेऊन घरी आलो. घरी पोचल्यावरती मंगेशला पाहून आईने मला विचारले, मंगेशला काय झाले आहे? पण मी आई बाबा ओरडतील म्हणून त्यांना खोटे सांगितले की मंगेशला झोप आली होती आणि तो रस्त्यातच झोपला. आईने पण याकडे जास्त लक्ष दिले नाही आणि ती स्वयंपाक करण्यासाठी निघून गेली. काही वेळाने आई मंगेशला जेवण करण्यासाठी उठवायला गेले, तेव्हा तिच्या लक्षात आले की मंगेशला तर खूपच ताप आला आहे. आई मंगेशला उठवू लागते, पण इतक्यात मंगेश भयानक प्रकारे हसत म्हणाला, मला बकऱ्याचे मटण आणि बाजरीची भाकरी खायची आहे. आता मंगेशचे डोळेही लालबुंद झाले होते. मंगेशचे ते डोळे, ते भयानक आवाज आणि हसणे आणि सारखे मटण आणि बाजरीची भाकरी मागणे यावरून आईलाही कळून चुकले होते की मंगेश सोबत नक्कीच काहीतरी विचित्र घडले आहे. आई माझ्याकडे पळत आली आणि तिने मला विचारले की अमोल, खरं खरं सांग, काय झालं आहे ते? त्यावरती आईला मी घडलेली सर्व घटना सविस्तर सांगितले.
इतक्यात माझ्या आजीने आमच्या घरात असलेल्या ज्योतिबा देवाचा अंगारा घेऊन आली आणि तो मंगेशच्या कपाळावरती लावला. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे एका तासाच्या आतच मंगेशला बरे वाटू लागले. तो उठून जेवला सुद्धा आणि आम्हालाही वाटले की मंगेश आता बरा झाला आहे. पण ही आमची एक मोठी चूक होती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळ होताच मंगेशला पुन्हा ताप आला होता आणि तो पुन्हा त्याच विचित्र आवाजात आईला मटण भाकरी मागू लागला होता. आणि यावेळी आईने वेळ न दडवता ती बाजारात गेली आणि तिथून काही मटण आणले, त्याला शिजवले आणि बाजरीची भाकरी बनवली. एका बाजरीच्या भाकरीवरती ते सगळे मटण ठेवले आणि मंगेश ज्या खोलीत झोपला होता त्या खोलीत जाऊन ती जोरजोरात म्हणू लागली, तुला बकऱ्याचे मटण खायचे आहे ना, मग हे घे मटण आणि तुझ्या घरी जाऊन खा, माझ्या पोराला सोडून दे. असे म्हणून आई घराच्या बाहेर पडली आणि ती सरळ त्या तलावाच्या ठिकाणी गेली आणि पिंपळाच्या झाडाखाली जाऊन तिने ती मटण भाकरी ठेवली आणि पुन्हा घराकडे निघाली. पण जेव्हा आई त्या सुमसाम जागेतून घरी येत होती तेव्हा तिला त्या पुतळाबाईने बऱ्याच हाका मारल्या. कधी बाबांच्या आवाजात, तर कधी मंगेशच्या आवाजात, तर कधी आजीच्या आवाजात. पण आईने एकदाही मागे वळून पाहिले नाही. तेव्हा पुतळाबाई पुन्हा म्हणाली, यावेळी यावेळी तर तुझा मुलगा वाचला, पण तो पुन्हा माझ्या तावडीत सापडला तर मी त्याला सोडणार नाही. त्या दिवसानंतर मंगेश एकदम व्यवस्थित झाला. त्याला कसलाच त्रास होत नव्हता. पण पुतळाबाईचे ते शब्द आईच्या डोक्यात सतत फिरत होते. त्यांना माहिती होते की आज ना उद्या ती पुतळाबाई आपल्या मुलांच्या मागे लागेल. त्यामुळे आईने आणि बाबाने एक निर्णय घेतला की मंगेश आणि मला शहरात मामाकडे आणि मावशीकडे पाठवायचे. आणि तेव्हापासूनच आम्ही दोघेही इकडे शहरात राहतो त्या पुतळाबाईच्या भीतीने. आम्ही इकडे आल्यावर गावात बऱ्याच अशा घटना घडल्या की जिथे पुतळाबाईने बारीक मुलांना आणि बायांना झपाटले. पण आमचे नशीब बलवत्तर होते की आम्ही त्या घटनेतून सुखरूप सावरलो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.